गंगापूर तालुक्यातील समतानगरमधील ईदगाह परिसरामध्ये 2 ते 3 महिने नगर परिषदेच्या वतीनं नाल्यांची सफाई होत नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. आठवड्यातून किमान एकदा तरी नाल्यांची सफाई करून त्वरित कचरा उचलून इतरत्र टाकण्याची मागणी ॲडव्होकेट सनी दळवी यांनी केली आहे. पाहुयात. गंगापूर शहरातील समतानगरमधील ईदगाह परिसरामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून नगर परिषदेच्या वतीनं नाल्यांची सफाई होत नसल्याबाबत विधिज्ञ सनी दळवी यांनी तसेच येथील रहिवाशांनी नगर परिषदेकडे तक्रार केली होती. या नाल्यांची सफाई वेळेवर होत नसून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत आहे आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने डेंग्यूसारखे आजार उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने नगर परिषदेने आठवड्यातून किमान एकदा तरी नाल्यांची सफाई करून त्वरित कचरा उचलून इतरत्र टाकण्याची मागणी ज्येष्ठ विधिज्ञ सनी दळवी यांनी केली आहे. नाल्या सफाईचे काम करून कचरा तात्काळ उचलण्यात यावे, अन्यथा संबंधित ठेकेदाराचे बिल देऊ नये म्हणून तक्रार दाखल करण्यात येईल, असा इशारा देखील सनी दळवी यांनी दिलाय. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
शहरामध्ये समतानगर ईदगाह परिसरात राहतो. मी ॲडव्होकेट सनी कुंडलिकराव दळवी. आमच्या इथे नगर परिषदेमार्फत नाल्याची 2 ते 3 महिने मिळून साफसफाई होते आणि साफसफाई झाल्याच्यानंतर नालीतून काढलेला कचरा हा वेळेवर काढला जात नाही. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या रहिवाशांना तसेच नागरिकांना त्रास होत आहे आणि रस्त्यामध्ये वाहनेसुद्धा काढता येत नाही. मी माझी आज गाडी काढत असताना सदरील गाडी माझी कचऱ्यामध्ये अडकल्यामुळं बरंचसं नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत तात्काळ कचरा न उचलल्यास संबंधित ठेकेदाराला त्याचे बिल देण्यात येऊ नये म्हणून संबंधित कार्यालयाकडे लवकरच तक्रार करण्यात येणार आहे.